आजची तारीख आहे 12 आणि आम्ही चाललो महाबळेश्वरला. कालच रातच्या प्लॅन कॅन्सल झालता. सर्वात पहिले मंदिरात आपण नारळ फोडूया. तुम्ही एअरटेलची पॉवर बघा, पुरं दोन जण, मधील तीन जण वाजताना, मागं तीन जण वाजताना. रोस्टेड कोलंबी आणि कुपा मासा आहे आपला आणि वाव आहे ना, सॉरी. चेअर्स.
DJ Jack Jack.
मित्रांनो, आता आम्ही आलो पाया पडायला आतमध्ये. सर्वात पहिले मंदिरात आपण नारळ फोडूया. जय चेट देवा, यात्रा सुखरूप होऊ दे. काल आमचा प्लॅन कॅन्सल, तर आजचे एकला फिक्स केले.
जय चल देवा.
सो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 12 आणि आम्ही चाललो महाबळेश्वरला. कालच रातच्या आमचा प्लॅन कॅन्सल झालता आणि रातचे एकला आमचा प्लॅन झाले डन की जा म्हणून. त्यांची दोन माणसं कॅन्सल झाले. सगळं सामान रास सामान घेतले अँड फायनली म्हणजे आवरो प्लॅन कॅन्सल करून आमच्या ग्रुपला तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवील होतं, स्क्रीनशॉट दाखवील. आवरो ग्रुपमध्ये आधी नाही भांडणार, कोण येतो कोण नाही. अचानक कॅन्सल झालता. आम्ही विचार केला जे तुमचं गाव खर्च झाला तर झाला. हे लॅपटॉप आहे, ते थर्मल घेतले, यो मिनी आणलेला चावून घेतले आताच. गिफ्ट सेल्फ गिफ्टेड आहे भाई, सेल्फ गिफ्टेड यो घेतले. आणि हे सर्व आहे. हे बघा गाईज, मनोज जो की नॉनव्हेज खाते बेकारवाला.
त्याला वाटलं अजून.
याची मुलं म्हणे एक मिनी ब्लॉग डिलीट करायला आवडी मेहनत केली तुम्ही. आणि अंडी अंडी बिंडी आणि दूध आणि दही पण घेतलेले आम्ही.
जिमला बंक मारलेला.
दूध आणि दही पण घेतले guys.
Guys
तर गाईज, मित्र आले आपल्या खास, प्रतिकेश पण आहे आपल्या पाठी.
गाईज, तर यांनी मला तर तिकडे स्ट्रॉबेरी घेऊन नाही ना दिली तर याची आत्महत्या.
आहे, चल सामान चल.
कारण मी क्राईम पेट्रोलचे तीन एपिसोड बघून आले.
9ला निघत होता, बाहिनीतले टाइमपास केले ना, बाहिनी वाजवले.
भाई, मी क्राईम पेट्रोलचे तीन एपिसोड बघितले. जर माझा फोटो आणि ते व्हिडिओ जर चांगला नाही काढला तर याचा मर्डर होईल. चॅनल माझ्या नावा होईल काय तर 70,000 आल्या मला माहिती आहे.
70,000 आला ना का? अरे चला तर मित्रांनो, आता आपण करून घेऊ पूजा, कारण की आवरे काय म्हणतात, आवरे प्लॅन सगळे कॅन्सल होतात ना. अचानक भयानक प्लॅन झाला सक्सेसफुल.
बॉटल कुठे आहे?
नाही बरोबर.
मगाशी.
काय बोलता?
कुंडलिका वरदे वारे विठ्ठल.
गणपती बाप्पा
मोरया.
फेकू का?
नको नको, कुठं चाललं कुठं काय फेकायचा नसतं ना, खाली ठेवायचं असतं.
धर, अंदाज.
ए वापस आले.
आता ऍक्सिडेंट. मित्रांनो, आता आपण आले बर्फ न्यायला. तो बर्फ असतो. इधर आ, इधर बर्फ. काय इथं आपली टोल वरती बोललं की बघू काय बोलतात.
और बाला का महाबळेश्वर.
आणि हे, टोल नाक्यावर
आणि माझी महाबळेश्वर. महाबळेश्वर कुठं पैसे नाही भरू आपण. तर मित्रांनो, चला जाऊया. तर आता कसा खुश झालास? <laughs> लगीन झाले वाटते.
सिक्स्टीन कुणी घेतला?
वाजले 2 आणि आम्ही थोडं थांबलेलो नाश्ता करायला शिव मिसल जवळ. आणि आर्यन पण उतरला, मनोज पण उतरले. चला बघूया, नाश्ता करू, काय खावतो पण. तर मित्रांनो, मी कॅमेरा चालू केला, बाईने टोपी घातली आणि आता आपण कुठं हॉल घेतले? पुण्यात, पुणे सिटी ना आपण. तर आता आम्ही ऑर्डर दिले चार पुरी भाजी, दोन मसाला डोसा आणि तीन मिसळ स्पेशल झाली, स्पेशल झाली, स्पेशल झाली तिथं.
तीन मिसल. स्पेशल.
बरं
महाराष्ट्राचा स्पेशल थाली मिसल.
बोला जय बिल्ला, जय बिल्लेश्वर, जय बिल्लेश्वर.
मिसल मसाला चला.
आमची बॉडी होणार आहे मालमध्ये
यांनी क्रेटिन खाऊन खाऊन याचं होड बघा.
ए, क्रेडिट लेता है.
क्रेटिन खाऊ खाऊन होत बघा काल आलं.
कितना पानी है?
4 लिटर दिला बघ.
क्रेटिन खाऊ खाऊन होत लाल केलं नाही, सॉरी काल गेलं.
कितना ग्राम है?
5 ग्राम.
बाईने घातली कॅमेरा झालेलं टोपी आणि पेटी चिनाले चिनाले पेटी.
3-3 ग्राम घ्यायचं ना, कमीत कमी. ज्यादा
हाँ, तू ले रहा है, तेरा बॉडी बन रहा है, हम लोगों को बोल रहा है मत बना.
तुम्ही सांगा आपण किती जण आहोत? 1 2 3 4 5 6 7 8.
अरे कुछ नहीं, जब भी पानी कम हुआ ना तो प्लान कौन देखा
तर आपण 8 जण आहोत. एटी मध्ये आपण 8 जण आहोत. तर मित्रांनो, हे आले स्पेशल झाले,
वाटतं आता.
फेकून मारायला लागते.
स्पेशल झाले ना, आणि रस्सा आले.
त्याला फेकून मारायला लागते.
ये घे ना, ताक घे ना. हा.
तर मित्रांनो, आम्ही मागवलं मिसळ पाव आणि आम्ही मागवले पुरी भाजी.
बाईला
काय ना नीट मस्त आहे ना? यांची सर लाख गुणा भारी आहे.
भारी.
लाख गुणा, लाख गुणा ना. एक सात का हो मग भेदभाव का करता ना मग?
चल.
तर आता डोसा पण आलेला आहे आपला. सगळी राक्षसारखे खातात. माझी चौथी प्लेट हो, चौथी. माझी तिसरी मिसल पावची. परत तिथे सात पाव घेतले, सात पाव खाल्ला ना.
गाई काय पण खोटा बोलतोय, पण गरीब चेहऱ्यावर.
क्राईम पेट्रोलचा चौथा एपिसोड बघले, चौथा एपिसोड.
गाव तरी झाले असते.
मी माझी जिम्मेदारी ना.
जास्त जास्त घाला म्हणून ऑर्डर केला.
तर मित्रांनो, 2 वाजून 30 मिनिटं आलेत आणि सॉरी, 2:30 वाजलेत आणि आम्ही निघालेलो आता महाबळेश्वरला जायला.
नहीं, ज्यादा नहीं है.
प्रतीक सर आणि आता मी परफेक्टली सर्कल मॅनेज केले, थर्मास पुढे ठेवले मस्त की एकदम कम्फर्टेबल झाले.
अभी नेट पैक डाला 69 वाला. 6 GB net मिलेगा.
येताना थोडासा प्रॉब्लेम झाला. तुम्ही एअरटिकाची पॉवर बघा, पुरं जाऊन ना मधीन तीन जण वाजताना, मागं तीन जण वाजताना.
याला एक
चला चला, चढी सुरुवात करू आता. डायरेक्ट महाबळेश्वरला घेऊ.
अरे त्याची परीक्षा चालू आहे, समजला का?
तो आमच्यासाठी पहिल्यांदा सिक्कीमला येणार आहे फिरायला. सॉरी, तर आता आम्ही तिथे माउंट डिओ, कारण की आम्ही स्टिंग पीना छोड दिया है, स्टिंग पीना छोड दिया है. गाण्याचं कॉपीराइट दिलं म्हणा, बंद करतो बंद. तर मित्रांनो, 3 वाजून 24 मिनिटं आणि आम्ही इथे घेतले हॉल्ट, म्हणजे सीएनजी भरायला टोरेंट.
मी किती सुंदर दिसतोय.
सुंदर दिसते हा मुलगी. तर आता आपण किती वाजता पोहोचलो इकडे?
अजून आपण 1.5 तासात पोहोचू.
काही ना.
1.5 तासात.
नक्की.
ड्रायव्हर बिवर बोलशील ना. काय आमचा ड्रायव्हर आहे याला आता.
ड्रायव्हर ना भाई, भाऊच आमचा. तर आता आम्ही आहो वाईच्या घाटावरती आणि प्रतीक दादा पण चालवतो भारी गाडी, एकदम मस्तीत चालली आमची गाडी, काय घाई नाही असं. आणि आता थोडंसं एक एडिटिंग आली ती करतो.
बाईने घातली आमची टोपी.
शेट काय बोलतोय मला चिंताला चिंताले पेट ए नको ब्रो. प्रतिकेश काय करायचे, एवढी लोक येडी आहेत का?
अरे चल ना चुत्या साला.
काय शुद्ध भाषा.
बाई बघ ना काय, आता आपण इथून राईट मारतो फार्म साठी.
इथे फार्म हाऊस जाधव पाटील दोन दोन आडनाव आहे त्याचं.
नानू बोले ना.
आता परत राईट.
आता हा, जाऊ दे जाऊ दे. सर हा राईट.
पण भारी आता खालती बघ ना डायरेक्ट. चप्पल कुठे? चप्पल गाडीत आहे बाबा.
नाही, संपलं पैसे तर.
काका पैसेच संपले, काय खाणार आता आम्ही? चला घेऊन येऊ आपण. अरे वा काका, तुम्ही खूप चांगले आहात हा. का? मला वाटलं वाकला होतील आता आम्हाला. हे बघा आमची किया कार्निवल.
बस.
बस बस उतरा सामान. अरे वा इच्छा गावात बघा व्ह्यू बघा काय व्ह्यू घ्या. इथं मग बोलतो ना. अरे बादशाह रे, सिस्टम भारी इकडं बघ.
ए, सगळे खाली काय हो? सगळे खाली.
ए ही आमची रूम आहे चाल. एरिया भारी आहे भाई खरोखर, कारण की बघा असा आहे, वरती टेरेस आहे, यो हॉल आहे, वरती पण म्हणजे दोन बेडरूम आहेत एक प्रकारचे, हॉलमध्ये बेड आहे, दोन बेडरूम आहेत ना, खाली डायरेक्ट असा व्ह्यू भारी आहे. चलो फिर मॅगी बिगी बनवून थोडा आराम करा. टेरेस आहे. आता आर्यनच्या फोन शूट करतो कारण माझा फोन लय गरम झाले. मस्त आहे एरिया भारी आहे भाई. तू वरती काम चालू आहे इथं. एवढं टाके कसले एवढे ठेवले नाही
पाण्याच्या
एवढ्या?
हो, मग पाणी आणि विकत घ्यायला लागतं ना, मग स्टॉक भरून.
अरे ड्रोन व्ह्यू पण भारी झाला इथं.
कसं खातात सलाला.
फ्रेंड सगळा भारी आहे, मधले मिटल व्ह्यू आहे, खालती पण एरिया भारी एक नंबर आहे. इकडे पण बाथरूम आहे का? हे बघ.
ते स्टोर रूम मध्ये बघ किती हे. काय पिलो
राहू दे ना, पिलो असतील ना, रेंट होती तर ते एरिया लय भारी आहे पण
टँकर लागतील.
खराब पाहिजे.
5 फीटाचा जरी ठेवलं तर टँकर
एरिया भारी आहे ना.
आणि इथं का टँकरचा तुला काय आपला रेट असेल.
किती होतील ते?
मग तर मित्रांनो यो बघ कसला भारी आहे व्हाईट हाऊस,
असं चार बंगले आहेत आतमध्ये सेम आतमध्ये.
तू कधी गेला?
लय भारी आहे रे,
गेलो मी आता तेव्हाच. आतमध्ये ना की गेलो तुम्ही असं दाखवलं तिथून दिसतं ना तू
लय भारी आहे.
जाता का आतमध्ये?
नाही तो चालवत ना ओळखी चालवत.
भारी पामल म्हणजे अख्खा घर आहे आकडे बघ ना डायरेक्ट. लय भारी काम झालं. खालचा एरिया भारी, यो पण एरिया भारी अख्खा. तर मित्रांनो आता वाजले 5 वाजून 16 मिनिटं आणि आजचा वेळ आमचा असा आहे की आता फक्त आराम करायचे. मॅगी आहेत, मॅगी वगैरे बनवून सगळं सामान आणलं आम्ही. पोटे मसाले आहेत, इंडियन आपलं बासमती राईस आहे, सगळं पॉपकॉर्न, चिली सॉस, हे सगळं पापड, रोस्टेडचा मसाला आहे, सुहाना मसाला आहे. हे बघा सो मग आपला मायो आणले थाउजंड आयलंडचा, व्हेज मायो आणले, पिरी पिरी मसाला आणले, बारकं पापड आणले, वापस काजू बदाम आहेत.
पराठे आहेत, फ्राईज आहेत, बाकी थंड वगैरे, बाकी रेडबुल खाली आहेत. आणि राईस प्लस आम्ही चाकणा पण आवरून आणले.
किती टाइम टाकू?
चाकणा म्हणजे आम्ही पीत बीत काही ती मॅरिनेट करून आणले नाही, कॉल आहेत मस्त की. मग आजचा आमचा प्लॅन असा आहे की तर रातचे 12ला आम्ही मच्छी तळणार आहोत. कुपा आहे, कुपा आहे आणि कोलब्या आहेत आणि प्लस रोस्टेड बनवणार. आता पुढे जाऊन चिकन आणू. उद्याचा प्लॅन असा आहे की दुपारच्या बनवायचे चिकन ग्रेव्ही आणि संध्याकाळचं असं आहे की स्पेशल आयटम आहे, आम्ही जो रोज स्टार प्लॅनेटला खातो ड्रायफ्रूट, तो ट्राय करणार. मागची बनवलेला, मागची वरती बनवलेला झालं चांगला पैकी बरं भारी आलं ना ते.
माझा फोन दे मला, फोन दे हो.
आता आम्ही टाइमपास घेतला खायला. मी दोघं बसल्या मस्त की चाकणा खाईत. थंडी आहे बाई. खालती मंदिर कोणता तो?
तो गावकीचा.
गावाल्यांचं म्हणजे
अच्छा.
कर देखता हूँ, ट्राई करता हूँ मैं तो भी.
तरी मॅगी बनवली आम्ही, शांपा गेले मॅगीचा.
तो बघ असला होता.
तर आता आम्ही घेतलं मॅगी खायला. खावा. व्ह्यू लय भारी आले, व्ह्यू बादशाह व्ह्यू ना डायरेक्ट, म्हणजे अतिउत्तम व्ह्यू झाले ना, व्ह्यू भारी आहे. नजारे नजारे. तर मी घेतले पॉपकॉर्न बनवलं इथं, पॉपकॉर्न बनवून घेऊ आता. या की मॅगी शांपा केला आहे मी.
शी कशी लागत होती ते.
तर हे बघा पॉपकॉर्न बनवले मस्त की. या मॅगी अशी भारी वाटतं.
मॅगी लाल होती, यो पिवला आहे का?
रेसिपी तरी काय टाकली आहे.
मसाले.
तर मित्रांनो आता वाजले 6 वाजून 50 मिनिटं आणि आम्ही निघालेलो आहोत मार्केट फिरायला.
ना जीएन.
सगळं आहे का?
मिरची, आलू, शक्कर कुठं तुम्ही?
आगे मध्ये काय? पुदिना द्या ना एक गोडी
आम्ही एकत्रच आहे.
घ्या, अद्रक घ्या,
पुदिना आहे.
सगळं आहे, तू घबरा.
मी सांगितलं ना, बोललो
हिरवा कांदा आहे.
तुम्ही बोल सगळं आहे म्हणून घेतलं ना.
माझी भाजीचं सगळं.
भाजी सगळं आहे का? स्ट्रॉबेरी द्या ना. चिकन ना
1 किलो.
काकी, चिकन कुठे भेटेल आपल्याला? पुढे शॉप आहे.
एकादशी म्हणून, एकादशी म्हणून बंद आहे.
हा एकादशी म्हणून बंद आहे. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय, तर आता आम्ही चाललोय महाबळेश्वरला मेन मार्केटला चिकन वगैरे घ्यायचे. अजून काय घ्यायचे? फिरायचे, टाइमपास
फिरायचे थोडं.
आज टाइमपासच करायचा.
टाइमपास करते ना. आज टाइमपास करायचे आपल्याला.
आज नाही, 3 दिवस टाइमपासच करायचा आहे.
3 दिवस टाइमपास. आम्ही स्पॉट फिरायला आलो तर पहिली गोष्ट आराम करायला आलो. आम्हाला जायचं होतं फार्म हाऊस, आम्ही विचार केला की इथे यावं.
पण मी काय बोलतो ऐक ना,
बोल ना
वार मेन्शन नको करू.
का
मंगळवार नाही ना, मंगळवार आहे ना.
मंगळवार म्हणजे कवाच म्हणजे केले कशी आपण खायचंच ना माझी गोष्ट.
नाही नाही, मंगळवार आहे, एकादशीचा नाही विषय.
तसं ना काय
तसं पण मी गोष्ट ना काय
मंगळवारी नाही खायचे, बुधवारी खायचे.
मंगळवार असला तरी ना काय.
मी पण नाही खायत. बुधवारचे खायचे आपल्याला, बुधवारच्या
नाही, मेला भी लगता
हो इथे सीन.
यो बघा मॅप्रो गार्डन अक्का.
कोणती?
तर मित्रांनो, महाबळेश्वरचा प्लॅन पण कॅन्सल केले, कारण की लय लांब येतो पण, म्हणजे 9-10 किलोमीटर अजून दाखवावं लागतं. मी 8 किलोमीटर आलं पुरं, त्यांना अजून 10 किलोमीटर दाखवतो. वापस यायचं पण रिटर्न आहे. मग रस्त्यात चिकन शॉप दिसलं तर इथून चिकन घेतला. मी चिकनसाठी गेलतो आम्ही. मग उद्याच फिरू अक्का. तर फ्रेंड्स, यो घेतलं केक खायला.
7 मिनिटावर.
दादा, हे बघ आपलं काय घेतलं मी. खाशील का?
कोण घ्यायचं ना एक्स्ट्रा?
घे ना. खोल आहे, मस्त आहे, पण आवरा थंड उतरणार पण इथं.
जमल पण भारी.
नको नको नको.
व्हेरी
वरती रूम आहे ते बघ, विथ बाल्कनी.
हीच असेल.
मस्त, पूल पण मस्त आहे यार.
बेसिंग सारखं पाणी.
अरे, थंडच आहे.
जाम थंड पाणी आहे.
आता वाजलेत 8 वाजून 2 मिनिटं आणि आम्ही आलो चीज फॅक्टरीवरती चीज खायला. आणि या बघा विंटेज कार आहे. ओरिजिनल का डुप्लिकेट आहे? ओरिजिनल आहे. हे बघा टेक्नॉलॉजी, पंखावाला डिस्प्ले, चॉकलेट स्प्रेड. आणि लाल घेतलं प्युअर चॉकलेट घेतलं. त्याला कोणतरी पाहिजे म्हणून. चला, बंद झाला आता.
थांब, आणि घ्यायचं.
आणि आणि मला पण आणि पाहिजे. आणि आणि धोका दिला ना. चलो, आणि ते काहीच मध, शहद शहद शहद. काय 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 नका दादा, मग द्या दादा. सगळे भिकारी आहे ते एक नंबरचे. हे दोन घेतलं. तर अजून मध वगैरे घेतलेले, अजून हनी पण घेतलेत. तर आम्ही सगळे घेतले. मी यो एक घेतो आता.
मी कोकम सरबत घेतो.
थांब, यो एक काढ म्हणा. हां, यो अरे.
कुठला?
हे दोन घेतो मी. हे दोन घेतलं. तर आम्ही असं शॉपिंग बिपिंग केलेले नॉर्मल, सगळे घेतले. आणि ही आमची बस आहे आताची सवारी आमची. हे RJ मतलब राजस्थान का ब्रो ये? अरे वाह. Please do not touch, fine 1000 रुपया. किया टच, अब क्या करेगा तू?
हे टक्क्याचे घे रे.
कहीं किया टच, क्या करेगा अभी ये बोल. अरे, मेरा नाद नहीं करेगा चिपडी. आम्ही या बाटल्या घेतल्या यांची पॅकिंग बघ अक्का, म्हणजे असं आहे बघ, अक्का एअर पॅकिंग आहे, म्हणजे काही टेन्शन ना.
नुसतं घीच आहे टेस्टी.
तर आता चिकन झालं, त्याला वाजले 8:30. मी मॅन करतो आणि आता फ्राईज तोलूया. व्हेज खायचे ना, त्याचं टाइमपास. फ्राईज आहेत, फ्राईज तोलूया.
घे.
तर मी बनवतो आता रोस्टेड, त्यांनी कोलबे आता पॅक करत ठेवलेत. चला, टालवाला रोस्टेड बनवतो, मॅरिनेट करून ठेवू मस्त, मला भात लागतो.
बसत नाही चेहऱ्यावर.
काहीच पावडर साठी लढतं, येऊशी गोष्टीसाठी.
साईडला चला.
येऊशी गोष्टीसाठी लढतो का?
सालानाच लागतोय.
मला काय बनवतो?
सालाच लागल रे, आता जाणार ना. कोलंबी घेतली, कोलंबी बनवतो.
कोलंबी बनवायला घेतलं ना, बरोबर आहे.
तुम्ही काली.
तर मित्रांनो, घेतले आता कोलंबी बनवायला. कोलंबी मॅरिनेट झाले मस्त की 12 वाजता खायचं आपल्याला.
ना 12 के बाद समझा ना रे.
आता आम्ही गेलतो कॅरम टाइमपास. तो घेतले गेलेला आणि मी आणि मनोज आणि आर्यन. तर यांना तसं पण आम्ही हरवणारच आहोत. तर आता तुम्हाला राग बघायचा, राग याला बोलतो ना राग,
मैं नहीं लगाएगा अभी.
याला बोलतो ना राग.
ऐसे नहीं रे, सेट करना तेरे को आता है, तेरे को आता है करना.
कर ना वापस सेट फिर. हा फिर नाही का नाही काय.
लगा भी नहीं उधर.
आम्ही आणल्या प्राईस खायला आता आर्यनला नाही मारता.
ना लगा भाई, लगा पर गए नहीं अंदर.
खेलना नहीं आता है रे इसको.
तेरे को बहुत आता है.
ऐना सब गोटी तो मैं ही गलाया अभी.
भाव का लगा.
तर आता यांना पॉपकॉर्न मध्ये जस्ट मिनी आणि आता घेतले टोमॅटोची भाजी बनवला मी. प्रत्येकाला कापून म्हणा तिथं म्हणजे असं हेल्प करतो थोडीशी. तर ही लोक मस्त की इथं खेळतात आणि मी इथं बनवलं टोमॅटोची भाजी. ही बघा. घेतला ते पराठे बनवला, परोठा बोलतात, काय बोलतात याला?
लच्छा पराठा.
लच्छा पराठा, लच्छा पराठा. ए, ए, खाओ खाओ.
कसलं क्रिस्पी झालं मग.
लच्छे काय?
लच्छा पराठा.
लच्छा पराठा.
काय काकू?
अरे काकू बोलतो. हा हा दाबावाले.
दाबा दाबा.
अरे वा, खरं
आठ नाही रे, असा नाही, असा थोडासा दर्शन.
बटर पाहिजे तर बटर पाहिजे.
हा गरम आहे गाईस. घसरल्या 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 भाजी भेटला ना 4 दिवस, 4 दिवस भेटला ना खायला म्हणलं काय.
दुरकून बघा दुरकून. बघा, लच्छा परोठा, लच्छा परोठा.
सगळे भाजी बनवले.
लिंबू टाकला भारी आलं ना.
बघ.
शेट कसे आले? भारी भारी बोलतो.
सगळ्या संपल्यावर समजल.
10 वाजले.
10 वाजले आणि भूक लागली म्हणून आम्ही बनवली भाजी.
मस्त स्पायसी झाले.
कशी आलं रे? बिलाच्या वगैरे चांगले रे रे.
जबरदस्त.
हा हिला केरी कोटी पैसे दिला मी नाही, पैसे वाटलं बरोबर. तर मित्रांनो, आता असं केलं तेव्हा आर्यन 3 आहेत, ते पण करतात परोठा.
फ्रेंडला तुझा व्हिडिओ कॉल मध्ये दाखवा तू बरोबर.
तोपर्यंत आता वाजलेत 11:54 आणि आम्ही घेतलं रोस्टेड कोलंबी आणि कुपा मासा आहे आपला आणि वाव आहे ना रे, सॉरी वाव वाव
वाव नाही.
वाटेवर काय पण असू दे. ते चालू आपण आता. तर हे आपलं आहेत रोस्टेड मस्त आहे की इथं मच्छी आहे.
चला पहिला रट्टा सोडलेला इथे मस्त की तेलात.
ओ आहा.
हाय हाय अंगात वारा भरले.
तो फ्रेंड्स, 12 वाजून झाले 50 मिनिटं आणि आम्ही आता फायनली वस्तकीवरती शेकोटी पेटवले. दूर तिकडे येत होता, मग सगळं इथं आणलं. कांदा सलाड आहे आपला, कांदा आहे, आंबा आहे, 3 प्रकारचे सॉस आहेत, चिवडा आहे, चकली आहे, पापड आहे, कोलंब्या आहेत, रोस्टेड आहेत, कुपा मासा आहे, वापस ती आपली गरगाटे आहेत आणि रेडबुल हेल पण आहेत.
ए इधर बैठो ना, बाद में खाने के बाद उधर जाना है. गरगाटे. हाँ दुआ सबसे जाएगा. दुआ
सो चला गाईज, स्टार्ट करूया, मेहफिल बसूया आपली. मित्रांनो आता तर मित्रांनो सगळ्यांचं मोबाईल ना सगळं सगळं सगळ्यांचा मोबाईल जमा करून ठेवतो, कारण की आता ती पोरा पुरींशी बोलतात आजकाल.
सगळ्यांचं जमायचं, सगळ्यांचं जमायचं नाही ना, सगळे सगळे
याचा फोन येईल, त्याचा फोन येईल, बायकोचा फोन येईल. 15+ एक नंबरचा फालतू फोन आहे, फालतू. ए उठ, माझा काय ठेवले फक्त ब्लॉक करायला यांच्या समोरच.
अरे इथून थंडी हवा येते.
उठ कालिदा. चीअर्स. खाऊया आता मस्त.
गोड लागतंय.
आम्ही हेल्प पिताव.
और भी ये रखी का ऐसे खराब नहीं होएगा
These guys are health conscious, so ह्या बी घेतलाय पुदिना वगैरे, मिंट मोजिटो बनवायला घेतलाय, मोहितो.
हाँ, इसको वापस फ्राई करके खाना.
तर इथं आम्ही अंडी आणले, आर्यनसाठी तलून आणले मस्त की.
यो बाई आपला गेला.
अप्रय यांना अप्रय बोलतात बोमजा.
नमक झालाय बंद झालो. यो काय?
चलो खाऊ घे बी अंडा. वाजते 2 वाजून 22 मिनिटं आणि आम्ही मस्त की शेकोटी पेटवली, ती प्रतीक्षी चालवलेली आहे.
अतिशय अतिशय मेहनत करून इथे आमची शेटणी वापिस आग जळवलेली आहे शेवटी.
मस्त की काल केले आणि इथं पिक्चर बघतो आम्ही. Netflix and chill guys, just Netflix and chill. मस्त झोपलेलो आम्ही दोघं, उठवलं यो आणि यो उठवायला आला. लाज नाही आला, नाईट करून तरी पण.
लाज लाज धरली.
4 वाजून 9 मिनिटं.
आई सुकी याचा गाड्याला 8 वाजलो
नाईट करून आल्यापेक्षा ड्राईव्ह गेला पाहिजे, तरी पण जागा आहे अजूनपर्यंत.
इन्कलाब जिंदाबाद, हमारी मांगे पूरी करो.
गाईज, आम्ही काल झोपलो रात्री, मला वाटतं 6पर्यंत त्यांच्या टिंगा मस्ती चालू होत्या आणि उठलो आम्ही 10 वाजता, आंघोळ झाले, अख्खा प्लॅन चेंज झाले. सो मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. If continue कालचा प्लॅन झाला कंटिन्यू करतो. सो I hope guys तुम्हाला आपण ब्लॉग आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.